आज आपल्या क्लासचा आहे 6वा दिवस आणि आज आपण परफेक्ट अशी ह्या आजच्या क्लासमध्ये आपण शिकवणार आहोत. 36 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग होणार आहे आपली. आणि आपल्याला एक रिक्वेस्ट आली आहे, त्यांच्या रिक्वेस्टनुसारच ही कटिंग आपण केलेली आहे तयार. तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ तर नक्की तुमच्यासाठी परफेक्ट असा युजफुल होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या शिलाई कोर्समध्ये तुम्हाला याचा उपयोग होणार आहे आणि हा कोर्स तुम्हाला घर बसून आहे, घरी बसून आहे. आणि अजून तुम्हाला काय पाहिजे आहे, काय शिकायचं आहे ते तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला तो शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण मार्किंग कशी टाकलेली आहे, कुठून किती घेतलेलं आहे, हे सर्व मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे. आपला क्लासचा आहे 6वा दिवस आणि या दिवशीच आपण 36 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत ही कटिंग आपण शिकवत असतो. आज आपण 36 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग पाहणार आहोत. असंही आपण सगळं ड्रॉ करून घेतलेलं आहे आणि आपण याचे मापं काय काय आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. आणि हे परफेक्ट अशी ही 36 साईजच्या ब्लाऊजची कटोरी आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्हाला विचारायचे आहे. तुमची कटिंग तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या छातीचं माप सांगायचं आहे आणि हे छातीचं माप ब्लाऊजवरून आहे की अंगावरून आहे हे माहीत नाही, पण आपण 36 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग केलेली आहे. आणि याच्यासाठी लागणारे माप आहे छाती, उंची, बाहीलांबी, दंडघेर, कंबर, मोंढा, समोरचा गळा, मागचा गळा, तयार मोंढा, गळा आणि शोल्डर, हे गोष्टी आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि परफेक्ट अशी ही कटिंग आहे. हे पाहून जरी तुमचा जर 36 नंबर असेल तर हे पाहून सुद्धा तुम्ही करू शकता. अशी ही ब्लाऊजची कटिंग आहे, परफेक्ट अशी कटिंग आहे. आणि 36 साईज जर तुमचं पूर्ण ब्लाऊज मोजून येत असेल त्यानुसारच ही कटिंग आहे. अंगावरच्या मापावरची कटिंग नाही. अंगावरच्या मापावर आपल्याला 4 इंच ॲड करावं लागतं, ही तशी कटिंग नाही, ही ब्लाऊजवरून कटिंग आहे. कारण आलेलं माप आहे 36 साईज, 36 साईजची आपण ही कटिंग करणार आहोत परफेक्ट. तर स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. तर आपण हे पूर्ण हे आपलं छातीचा चौथा भाग हे आपण काढून घेतलेला आहे.
तर हे आपला छातीचा भाग हे 9 इंच आलेला आहे. तर 36 म्हटलं, 36चा चौथा भाग म्हटलं तर 9 इंच आपण हे ड्रॉ करून घेतलेली आहे ही लाईन आणि ही अशी ही परफेक्ट लाईन आहे. आणि याच्या समोर आपण 1.5 इंच ही मार्जिन वाढून घेतलेली आहे परफेक्ट अशी. मोंढा घेतलेला आहे आपण 5 इंच, हा मोंढा आपल्याला 5 इंच लागतो. 36 साईज म्हटलं की 5 इंच मोंढा ठेवायचा आहे. आणि समोरचा गळा आपण 6 इंच ठेवलेला आहे आणि गळा आणि शोल्डर आपण 2.75 इंच ठेवलेला आहे. समोरचा खड्डा आपण अर्धा इंचाचा ठेवलेला आहे आणि मागचा आपण 0.75 इंचाचा ठेवलेला आहे. अशी ही आपली परफेक्ट अशी कटिंग आहे. 5.5 आपण ही कटोरी ठेवलेली आहे. तयार आपल्याला 6 ठेवायचे आहे तयार आणि आपण यामध्ये 5.5 म्हणजे ड्रॉ करून घेतलेली आहे. क्रॉसपट्टी तुम्हाला बटन साईड ठेवायची आहे 3 इंच आणि फिटिंग साईड ठेवायची आहे 2.5 इंच. अशी ही कटिंग आहे परफेक्ट. आणि बाही लांबी आहे 5 इंच, आपण 1 इंच एक्स्ट्रा करून घेतलेला आहे म्हणजे 6 आहे. आणि हा जो उतार आहे हा उतार आपण 3.5चा दिलेला आहे. 3.5चा जर उतार दिला तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसतं. आणि आपला दंडघेर आहे 6 इंच, 36 ब्लाऊजच्या 6.5 दंडघेर लागतो. 36 ब्लाऊजसाठी 6.5 हा दंडघेर लागतो. आणि मोंढा आपल्याला ठेवायचा आहे 8.5 इंच. 36 साठी तुम्हाला मोंढा परफेक्ट हा 8.5 इंच लागतो. 32 ब्लाऊजसाठी 7.5 लागतो, 34 ब्लाऊजसाठी 8 लागतो, 36 ब्लाऊजसाठी 8.5 लागतो. तर हे अशी ही परफेक्ट आपली ही मोंढा आहे 8.5 इंच. आणि आपला इथं 8.5 आहे तेवढंच आपण इथं 8.5 ठेवलेलं आहे, कारण आपण 5 इंच शोल्डर ठेवलेला आहे त्याच्यामुळं आपण मोंढा ठेवलेला आहे त्याच्यामुळं आपण. आणि हे इथं आपण आता ही सिलाई मार्जिन आहे आणि इथून आपण आता हा मोंढा मोजायचा आहे आपल्याला. तर आपण मोजून घेऊया, पाहूया आपला मोंढा किती येतोय. तर पाहू शकता इथं सुद्धा आपला 8.5 इंच हा मोंढा आलेला आहे. आणि हा मोंढा तुम्हाला परफेक्ट साडे तुम्हाला मोंढा म्हणजे कट करताना मोंढा टाकायचा आहे. 5 इंच ठेवलेला आहे म्हणून आपलं बरोबर 8.5 इंच आलेला आहे इथं. तर 36 ब्लाऊजसाठी हा 8.5 इंच मोंढा तयार लागतो. तयार मोंढा 8.5 इंच तयार लागतो आणि आपण ठेवलेला आहे 5 इंच. अशी ही आपली ही कटिंग आहे 36 साईजच्या ब्लाऊजची. आणि आपण यापासून इथपर्यंत ठेवलेला आहे 2.25 इंच. 2.25 इंच आपण हे ठेवलेलं आहे अंतर, इथून इथं 2.25 इंच ठेवलेलं आहे. आणि आपला गळा आणि शोल्डर आहे 5 इंच. आता आपण ही कटोरीची जी लाईन आहे आपल्याला कटोरी आपण हे करण्यासाठी आपण हे आता आपण ही 5.5 ठेवलेली आहे. आपण घेताना मात्र तयार आपल्याला 6 ठेवायचे आहे आणि आपण ही लाईन ही अशी सरळ ड्रॉ करून घेतलेली आहे ह्या लाईननुसार आणि हे आपण कट करणार आहोत. पाहू शकता, कारण आपला आकार चांगला यावं यासाठीच आपण ही लाईन ओढली होती. आणि हे गळ्यापासून तुम्हाला वर जायचं 1 इंच, इथून इथं तुम्हाला 1 इंच जायचं आहे. अशी ही परफेक्ट कटिंग आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही क्रॉस पट्टी कपड्यावर ज्यावेळेस टाकून घेता त्यावेळेस आपल्याला इथं 1 इंच वाढून घ्यायचे आहे. पूर्ण उंची क्रॉस पट्टीमध्ये 1 इंच वाढून घ्यायचे आहे, म्हणजे मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंचानी मोठा असतो, त्यासाठी आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये मात्र 1 इंच तुम्हाला कपड्यावर वाढून ठेवायचं आहे. बाकी आहे तसेच मापं ठेवायचे आहेत, बाकी काहीही वाढवायचं नाही. आता आपण पाहणार आहोत 36 साईजच्या ब्लाऊजसाठी कटोरी किती लागती, तर ते आता आपण पाहणार आहोत. 36 साईजच्या ब्लाऊजसाठी आपण कटोरीचं माप परफेक्ट असं टाकून घेणार आहोत आणि कटोरी पण व्यवस्थित अशी आखून घ्यायची आहे कटोरी. तर आपल्याला पूर्ण कटोरी 9 इंच पाहिजे आहे. किती? 9 इंच. तर आपण इथं खून करून घेणार आहोत 9 इंचावर. तर ही 9 इंच आपण कटोरी आखून घेतलेलं आहे. 1.75 1.75 वाढून घेतलेला आहे आपण यामध्ये. तर ही आहे इथं वाढून घेतलेलं आहे आणि इथं वाढून घेतलेलं आहे. आता हे वाढून घेतलेलं आहे आणि हे वाढून घेतलेलं आहे. आता आपल्याला कटोरी ज्यावेळेस आपण कट करणार वाढून घ्यायची आहे त्यावेळेस आपल्याला हे 1.5 इंच खाली यायचं आहे. किती? 1.5 इंच खाली यायचं आहे. आणि ही टीप मात्र सरळ आपल्याला ठेवायची आहे. इथपासूनच आपल्याला खाली, याच्या खाली यायचं नाही तुम्हाला, इथून असं सरळच आपल्याला मार्जिन टाकायचे आहे. मात्र इथं मात्र कटोरी जोड, जिथं आपण कटोरी जोडतो तिथं मात्र तुम्हाला 1 इंच खाली यायचं आहे. किती? 1 इंच खाली यायचं आहे. तर हे असं तुम्हाला हे 1 इंच आपण खाली यायचं आहे आणि इथं मात्र तुम्हाला ही शिलाई मार्जिन ठेवायची आहे परफेक्ट. असं आखवत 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 हे इथपर्यंत यायचं आहे, पाहू शकता. आणि इथून मात्र या प्रकारे तुम्हाला पूर्ण तुमची कटोरी तयार होणार आहे. ही वाढवून कटोरी आहे आणि इथं मात्र तुम्हाला पाव इंच शिलाई तुम्हाला मार्जिन ठेवायची आहे. गळ्यापाशी फक्त पाव इंच ठेवायची आहे शिलाई मार्जिन, इथं सुद्धा पाव इंच ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला वाढून घ्यायची आहे कटोरी. तर ही होती 36 साईजच्या ब्लाऊजची माप. तर तुम्हाला आता आपण एकूण कटोरी तुम्हाला किती वाढून घ्यायची आहे, 9 इंच. आपल्याला 9 इंच मोठी जी कटोरी आहे ती 9 इंच ठेवायची आहे. आणि आपल्याला वाढून किती घेतलेली आहे आपण, 1 2 3 3.5 इंच आपण इथं कटोरी वाढून घेतलेली आहे. किती, 3.5. इथं 2.25, इथं 1.75 आणि इथं 1.75 असं मिळून आपण एकूण 3 इंच आपण कटोरी वाढून घेतलेली आहे. परफेक्ट. गळा आहे तसाच ठेवायचा, शोल्डर आहे तसंच ठेवायचं, मोंढा सुद्धा आहे तसाच ठेवायचा आहे. आणि ही आपली शिलाई मार्जिन आहे परफेक्ट. आणि क्रॉस पट्टी मात्र 1 इंच तुम्हाला कपड्यावर ज्यावेळेस टाकता त्यावेळेस तुम्हाला 1 इंच ठेवायचे आहे कटोरी. तर हे होतं असं परफेक्ट, असं एकदम परफेक्ट माप आहे, याच्यामध्ये काहीही कमी जास्त होणार नाही. तुम्ही या प्रकारे कटिंग करून घ्या, याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊन या प्रकारे तुम्ही कटिंग करू शकता. अतिशय परफेक्ट अशी ही कटोरी आहे. आणि तुम्हाला मागचा गळा ठेवायचा आहे 9.5 इंच. त्याप्रमाणेच आपण ही कटिंग टाकलेली आहे. मागचा गळा 9.5 इंच ठेवायचा आहे. आणि हे शोल्डर तुम्हाला 8 पासून 8, 8.5, 9, 10, 11 पर्यंत हे शोल्डर चालतं. आणि ज्यावेळेस तुम्हाला 11, 12 जर शोल्डर घेणार असेल, 10, 11, 12, तर तुम्हाला मागच्या भागातून तुम्हाला 1 इंच, अर्धा इंच किंवा 0.75 इंच हे कट करावं लागतं. मागचा भाग, फक्त मागचा भाग, समोरचा नाही, कारण तुमचा जेवढा गळा मोठा असेल तेवढं तुमचं शोल्डर असं फाकलं जातं, म्हणजे मार्जिन तुम्हाला जास्त मिळते. तर तुम्हाला इथं मात्र मागचा हा मागच्या भागासाठी सांगते आहे की तुम्हाला हे इथं 1 इंच तुम्हाला डाऊन यायचं आहे. मागचा भाग फक्त 1 इंच डाऊन करायचा आहे छातीमध्ये, म्हणजे तुमचं समोरचा आणि मागची छाती बरोबर येते. तर त्यासाठी आपले हे परफेक्ट असे माप आहेत. आणि आपल्याला कमेंट्स होती की 36 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग सांगा ताई, तर त्यांच्यासाठी ही कटिंग केलेली आहे. आणि आपला क्लासचा होता आजचा 6वा दिवस.
मध्ये 1-2 दिवस आपले गॅप गेलेले आहेत, तर अशी ही परफेक्ट अशी ही कटिंग आपण त्यांच्यासाठीच आपण ही तयार केलेली आहे. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचे. आणि हे तुम्हाला घरी बसून तुम्हाला हा क्लास करायचा आहे परफेक्ट. आपलं ॲडव्हान्स बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत हे कट आपले हे चालू आहे. तर तुम्हाला कमेंट्स करायचं आहे, काय येत नाही ते विचारायचं आहे. अशी ही आपली परफेक्ट अशी ही कटिंग तयार झालेली आहे. नक्कीच तुम्हाला.